भाजपा संसद कार्यशाळेत जीएसटी सुधारणांचा ठराव एकमतानं मंजूर. या सुधारणा नागरिकांच्या जीवनात सुलभता आणणं, व्यापाऱ्यांचं सक्षमीकरण आणि देशाला आत्मनिर्भर करण्याच्या मोदी सरकारच्या लक्ष्याचं प्रतीक. भाजपा खासदारांसाठीच्या संसद कार्यशाळेत पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी. जनतेला अधिक उत्तम सेवा देण्याकरता विचारांचं आदानप्रदान करणारी ही कार्यशाळा हा महत्त्वाचा मंच, पंतप्रधान. उपराष्ट्रपती पदाच्या उद्या होणाऱ्या निवडणुकीसाठी भाजप खासदारांना आज संसद कार्यशाळेत प्रशिक्षण. कार्यशाळेत आज रालोआचे घटक पक्षही होणार सहभागी. मुंबईत लालबागच्या राजाचं सुमारे 33 तासांनंतर रात्री विसर्जन. पुण्यात 32 तासांनंतर विसर्जन पूर्ण. देशभरात काल खंडग्रास आणि खग्रास चंद्रग्रहण पाहण्याचा खगोलप्रेमींनी घेतला आनंद. मराठा समाजाला न्याय देताना ओबीसी समाजाचं अहित होऊ देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. दक्षिण कोरियाला 4-1 गोल फरकानं नमवून आशिया चषक जिंकत भारत 2026 हॉकी विश्वचषकासाठी ठरला पात्र, पंतप्रधानांनी केलं अभिनंदन. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेच्या अंतिम फेरीत यान्निक सिन्नरला 90, कार्लोस अल्कराज ठरला विजेता.